नमस्कार मंडळी, मी भारती आणि भारतीस किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज मस्त आपण सोयावडीची किंवा सोया चंक्सची रेसिपी बघणार आहोत, करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहे, ते आपण पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजू देणार आहोत. मस्त दोन कांदे मी फोडून असे भाजून घेणार आहे. मस्त एक खोबऱ्याचा तुकडा आणि काही हिरव्या मिरच्या तेही भाजून घेणार आहे. मी हिरव्या मिरच्याला दोन दोन भाग केलेले आहे. ते आपण एक तर दोन पाण्याने स्वच्छ धुवून मस्त पिळून घेणार आहोत, अशा कोरड्या करून घेणार आहोत आणि नंतर फ्राय करून घेऊ. एक विशिष्ट प्रकारचा वास निघून जातो त्याचा. अशा प्रकारे मी तीन पाण्यानं स्वच्छ करून घेणार आहे. दोन चमचे तेल टाकून मी सोयावडी फ्राय करून घेणार आहे मस्त मिठात फक्त. नंतर त्याला फोडणी देऊया आणि मीठ. फ्राय केल्यानंतर दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन ते तीन मिनटं आपण मस्त वाफवून घेऊया सोयावडीला. लसूण आहे, एक अद्रकीचा तुकडा आहे, थोडेसे कच्चे खोबरे, कोथिंबीर आणि खसखस हे आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया. आणि हे भाजलेले साहित्य, काही हिरव्या मिरच्या आहे, भाजलेला खोबऱ्याचा तुकडा आणि दोन कांदे आहे, हेही मिक्सरला पेस्ट करून घेऊया. घेतली मी थोडेसे फुटाणे घेतलेले आहे, एक बाइंडिंग किंवा घट्टपणा येण्यासाठी, तेही आपण मिक्सरला फिरून घेऊया. सोयावडी मस्तपैकी फ्राय झालेले आहे, त्याही काढून घेऊया. आणि आता भाजीला फ्राय फोडणी देऊया. सोयावडी मसाले छान फ्राय करून घेऊया. एक छोटं टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, कांदा भाजून घेतलेले, खोबरे आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि ही हिरवी पेस्ट आहे, कच्चे खोबरे, कोथिंबीर आणि लसणाची. दोन मिनटं मस्त हिरवी पेस्ट ही फ्राय करून घेऊया. किंग मसाला आहे एक चमचा, तेही टाकले. मी एक चमचा लाल काश्मीरी तिखट टाकलेले आहे, ते दाखवण्यास विसरून गेले. काळा मसाला आहे घरचा, तेही अर्धा चमचा टाकून घेऊया. हळद आणि मीठ. एकदम साधी पद्धत आहे भाजीची. चवीसाठी मीठ वापरलेले आहे. मिक्सरचे भांडे धुवून पाणी आपण वापरणार आहोत. आणि सोयावडी आता हीही फ्राय मस्त आपण पहिलेही फ्राय केलेली आहे, ही टाकून घेऊया. जेवढे भाजीला लागले तेवढे पाणी आपण टाकून घेऊया. मिक्सरचे भांडे मी पाणी धुवून टाकून घेतलेले आहे. दहा मिनटं आपण भाजीला मध्यम गॅसवर मस्त शिजवून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली भाजी आता मस्त तयार झालेली आहे. मस्त भाकरीसोबत, पोळीसोबत. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.